देवानंदबापू वाघ यांचा भव्य नागरी सत्कार, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. मालपाटणे येथे दिनांक चौदा जुलै रोजी शिवसेना उपजिल्हा प्रमुख तसेच निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराणा नवनिर्वाचित सभापती माननीय देवानंद बापू वाघ यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ करण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे देवळा तालुक्याचे लाडके प्रमुख दीपकदादा निकम यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शालेय साहित्य वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या आगमनानंतर फटाक्यांच्या आतिषबाजीत करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी लेझिम पथकाद्वारे स्वागत सादर केले. मुख्य चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून श्रीफळ वाहून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. शाळेच्या आवारात दीप प्रज्वलनाने मुख्य कार्यक्रम सुरू झाला. अध्यक्षपद दीपकदादा निकम यांनी स्वीकारले. त्यांना अनुमोदन देवळा तालुका संघटक योगेश आबा अहिरे यांनी दिले. प्रमुख पाहुणे म्हणून देवानंद बापू वाघ यांची उपस्थिती लाभली. गावातील शिवसैनिकांनी देवा बापू वाघ यांचा भव्य सत्कार केला, तर दीपक दादा निकम यांचा सत्कार विविध कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन विनोद बाबूराव ठाकरे यांनी केला. कार्यक्रमाची प्रस्तावना शाळेतील शिक्षक अमोल जगताप यांनी केला. त्यानंतर प्राथमिक व माध्यमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष व मान्यवरांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाचे ग्रामस्थांनी विशेष कौतुक केले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना शालेय साहित्याच्या माध्यमातून प्रेरणा मिळावी आणि शिक्षणात प्रगती करावी असे सांगितले. कार्यक्रमासाठी युवासेना तालुका प्रमुख प्रतीक आहेर, उपतालुका प्रमुख विष्णू जाधव, सुनील अहिरे, संतोष अहिरे, देवाभाऊ सावंत, दादाजी भागा अहिरे, उत्तम बच्छाव, नाना ठाकरे, तात्याभाऊ सावंत, अभिमान बापू अहिरे, सुनील ठाकरे, अरुण अहिरे, वसंत भाटेवाल, गणेश बच्छाव, मच्छिंद्र शेलार, प्रल्हाद नवरे, किरण खैरनार, सागर खरोले, वाळू बच्छाव, प्रशांत सूर्यवंशी, शाळेतील मुख्याध्यापक, कर्मचारी आदींसह तमाम शिवसैनिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी तालुका संघटक योगेश आबा अहिरे यांनी उपस्थितांचे आभार मानले. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.